हे चालणार नाही.
अतिशय खालच्या म्हणजे पातळीचं वक्तव्य आहे, पण तेवढे पुरेसे नाही आहेत आम्हाला.
महिला ऐकून घेणार नाहीत.
नेमकी पंधराशे रुपयाचा तेलाचा डबा बावीसशे रुपये तेवीसशे रुपये करून ठेवला.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. लाडकी बहीण योजना हा सध्या विधानसभेच्या रणसंग्रामामध्ये अतिशय कळीचा मुद्दा बनला आहे. या योजनेवरूनच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये वादाचं प्रसंग घडत आहेत किंवा एकमेकावरती या कुरघोडी सुरू आहेत. ही नेमका आजचा जो रिपोर्ट आहे हा या संदर्भातच आहे, परंतु मी पहिल्यांदा सांगणार नाही, तर यासाठी आपल्यासोबत बोलणार आहेत मुदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच राजनंदिनी विकासराव पाटील. सुरुवातीला आपण त्यांची प्रतिक्रिया पाहूया की या योजनेविषयी काय मत आहे. सांगा, तुमचं मत काय ह्या योजनेविषयी? म्हणजे
ही योजना अतिशय उत्तम महिलांसाठी आहे, तरी पण तेवढे पुरेसे नाही आहेत आम्हाला. आणि या योजनेबद्दल जे महाडिक साहेब आमचे खासदार आहेत कोल्हापूरचे, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते आज अतिशय खालच्या म्हणजे पातळीचं वक्तव्य आहे. आणि ते जे म्हणतात महिलांचे फोटो काढा, विरोधी गटात किंवा काँग्रेसच्या गटात जे महिला पुढं प्रचारात येतील त्यांचा तो आपण फोटो काढा, त्यांचा आपण कार्यक्रम करूया. तर आम्ही महिला ह्या शिवाजी महाराजांच्या राज्यातल्या महिला आहोत आणि हे असं कोणी कार्यक्रम करून आमचा कार्यक्रम होणार नाही. आम्ही आता करेक्ट कार्यक्रम सगळ्या महिलाच करणार आहे आणि त्यांना आम्ही जे आमचा कार्यक्रम करायला लागले ते महायुतीच्या सगळ्या लोकांना आम्ही घरी बसवणार आहे. बरोबर आहे का?
आता आपण या मुदाळगावच्या लोक लोकनियुक्त सरपंच राजनंदिनी विकासराव पाटील यांची प्रतिक्रिया पाहिली आणि तुमच्या लक्षात हा विषय आला असेल की या योजनेविषयी परवाच राज्यसभेचे खासदार आणि भाज भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातील प्रमुख नेते धनंजय महाडिक यांनी या योजनेविषयी, या योजनेतील लाभार्थ्यांविषयी एक वक्तव्य केलं, वादग्रस्त वक्तव्य केलं की भाजपाचे म्हणजे या शासनाने सुरू केलेल्या योजनेचे पैसे घेऊन जर तुम्ही विरोधी महाविकास आघाडीच्या प्रचारात दिसला तर तुमचा तुमची व्यवस्था करण्यात येईल, अशा प्रकारचं एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्या अनुषंगानं आपण आजचा रिपोर्ट करतोय. यासाठी आपल्यासोबत या कसबा तारळे येथील लोकनियुक्त सरपंच विमल रवींद्र पाटील आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
नमस्कार.
तिकडे सांगा.
आज यांनी जो प्रश्न विचारला आणि जे सांगितले आणि मुदाळ मुदाळच्या सरपंचांनी जो मुद्दा मांडला आहे तो अगदी योग्य आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पंधराशे रुपये महिलांच्या खात्यावर दिले आणि उल वरती महागाई, दिवाळी सुरू असतानाच एवढे हप्ते मिळणार तेवढे हप्ते मिळणार म्हणून सांगितलं आणि दिवाळी सुरू असतानाच नेमकी पंधराशे रुपयाचा तेलाचा डबा बावीसशे रुपये तेवीसशे रुपये करून ठेवला. शेतकऱ्यांचं म्हणायचं म्हटलं तर खत खताची पिशवी एक घेतो म्हटलं तर सतरा अठराशे रुपये मिळणारी तीन हजारपर्यंत नेऊन ठेवली. प्रत्येक बाबतीत जर बोलायचं झालं तर साधा स्टॅम्प जरी आम्ही शंभरचा घ्यायचा म्हटलं तर त्याची किंमत आता पाचशे केली आहे. मग ह्याच्यावरून तुम्हीच समजा की हे आमच्याकडे पंधराशे रुपये देणार आहे, आमच्याकडून पाच हजार उकळणार. त्याच्यामुळे तुम्ही बघा, स समजायचं ते समजून घ्या सर्व महिलांनी की हे सरकार योग्य आहे की महिलांना त्यांचा ला त्यांची जी काय हे असेल त्याचा लाभ मिळावा. त्याचं काय आमचं आमचं तसं काय म्हणणं नाही की त्यांनी कुठला लाभ देऊ नये सरकारनं, सरकारनं द्यावा. आता महाविकास आघाडीसुद्धा तीन हजार रुपये महिन्याला देणार असं त्यांनी पण आश्वासन दिलं आहे, त्याची ती पूर्तता करतील. खरं मग पंधराशे रुपये म्हणताय तुम्ही आम्हाला दिले म्हणजे सर्व महिलांना याचा लाभ घेतला असेल ते घेतला असेल सर्वांनीच, आम्ही काय त्याचा लाभ घेतलेला नाही, कारण आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेत असल्यामुळे आम्हाला लाभ घेता येत नाही आणि आम्ही घेणार पण नाही, कारण सामान्य महिलांसाठी तो आहे उपक्रम. ह्याचा पण काय संबंध नाही, आम्ही पण सामान्य महिलाच आहे. कारण मी सामान्य महिला म्हणूनच एक प्रतिक्रिया देतो तुम्हाला की हा जो पंधराशे रुपये निधी आहे तो का त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या खिशातनं काढून दिलेला नाही, आम्ही त्यांना निवडून दिलं म्हणूनच त्यांनी दिलेला आहे तो. बाकीचं याच्यावर मला दुसरं काय म्हणणं नाही की नेत्यांनी जरी काही म्हटले की ह्या महिला ह्या सभेत दिसतात का बघूया घेतलेला वगैरे, तर त्याचा काही संबंध नाही, तो त्यांचा हक्क आहे आणि ती घेणार आणि त्या कुणाला मत करायचे त्यांचं ते त्यांचं ते स्वतः ठरवणार. कुणी सांगायला नको की ह्यांनाच मत द्या आणि त्यांनाच द्या, त्यांच्या मनात जो नेता असेल त्यांना तो त्यांना त्या पुढं नेतीलच आणि त्यांना पूर्णपणे प्रतिसाद देऊन त्यांना मत मतदान करतील. के पी साहेब दहा वर्षापाठीमागं त्यांची सत्ता होती, त्यांनी निवडून वगैरे होते. आत्ताच्या आमदारांना आम्ही दहा वर्ष निवडून दिलेलंच आहे, परत पुन्हा एकदा कुणाला तरी चान्स द्यावा म्हणून आम्ही आता के पी साहेबांच्या पूर्णपणे पाठिंबा पा पाठिंबा देणार आहे. तसं बघायला गेलं तर सूतगिरण म्हणा, परत कारखाना म्हणा, त्यांनी चांगल्या प्रतीनं चालवलेलं आहे. आणि आता आमच्या इथल्याच जवळजवळ वीस पंचवीस महिला तिथं कामाला जातात रोजगार म्हणून, त्यांना संधी उपलब्ध झालेली आहे. आणि ह्याच्या पुढे त्या आमदार झाल्यानंतर आणि सुद्धा आम्ही त्यांच्याकडं रिक्वेस्ट करू की त्यांनी आणि काहीतरी प्रकल्प उभा करावेत की ज्या ज्या करून जेणेकरून महिला तरुण उद्योजक असतील, तरुण उद्योजिका असतील, महिला असतील, परत सामान्य तरुण असतील, त्यांच्या हाताला रोजगार मिळावा आणि ते खरोखर त्यांच्या आयुष्यात यशस्वी व्हावेत. आणि यासाठी आम्ही के पी पाटलांना भरघोस मतांना कसबा तळेच्या वतीनं निवडून देणार आहे.
धन्यवाद मॅडम. आता आपण या कसबा तळेच्या लोकनियुक्त सरपंचाची देखील प्रतिक्रिया पाहिली आणि एक विशेष म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला होता की आमच्या शासनाचे पैसे घेऊन विरोधी आघाडीचा प्रचार करताना कोण दिसल्या, तर त्या मुद्द्याचा सुद्धा या इथल्या महिलांची जर उपस्थिती बघितली तर त्याचा इम्पॅक्ट कुठे झालेला काय वाटत नाही. या ठिकाणी आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला आहे काय?
होय, मला मिळाला. या योजनेचा आमच्या महिलांच्याकडून प्रथमतः स्वागतच होतं, पण जे काही धनंजय महाडिक साहेबांनी जे वक्तव्य केलं महिलांच्या विषयी ते अत्यंत चुकीचं आहे. कारण महिलांनी हे पैसे आमच्या सामान्य माणसांच्या खिशातलेच आहेत, कारण आम्ही त्यांना नेते म्हणून निवडून दिलेलं आहे. असं नाही की त्यांनी स्वतःच्या घरातलं आम्हाला दिलेत, त्यामुळे हे पूर्णपणे चुकीचं आहे. आम्ही शिवरायां शिवरायांच्या मातीतले मातीतल्या महिला आहे, आम्ही त्यांना दाखवून देऊ की मतांच्या हे अधिकारांना आम्ही दाखवून देऊ की कोण नेता योग्य आहे, कोण अयोग्य आहे ते.
ही धनंजय महाडिकांनी चार दिवसापूर्वी असं वक्तव्य केलं होतं. परवाच एका करवीरमधील शिंदे गटाच्या उमेदवारांच्या एका समर्थक महिला समर्थकांना सुद्धा हे असंच काहीतरी वक्तव्य केलं.
बरोबर.
कितपत वाटते बरोबर आहे किंवा चुकीचं?
नाही नाही, मला बरोबर वाटत नाही, कारण तुम्ही योजना देताय त्या बरोबर आहेत, पण परत तुम्ही त्यावर नजर ठेवताय की कोण कुणाला मतदान करतंय हे, कारण प्रत्येक महिलेला, प्रत्येक मानवाला स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे.
स्वातंत्र्याचा अधिकार आहे, त्या स्वातंत्र्यानुसार कोणीही कोणालाही मतदान करू शकते. आम्हाला जे योग्य वाटतील त्याला आम्ही मतदान करू. पण तुम्ही म्हणताय ना की कुणी मतदान महाविकास आघाडीकडे जे जातील त्यांना आम्ही नंतर वसूल करू, त्यांना दाखवू, इंगा दाखवू, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण कसं आहे, मतदानाचा अधिकार तुम्ही दिलात कसा मग आम्हाला? आमचा तो अधिकार आहे, आम्ही कुणालाही मतदान करू शकतो. आम्हाला जो योग्य वाटेल तोच आम्हाला मतदान तोच मतदार आम्ही निवडून विधानसभेला पाठवू शकतो.
तुम्हाला योजनेचा लाभ मिळाला आहे काय?
मला ह्या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे, पण कसं आहे, तुम्ही योजना देताय, कशासाठी देताय? जनतेला फायदा व्हावा म्हणून देताय. आणि वरती आणि काय बोलताय, कोणी कोणी म्हणजे तुम्ही कोण घेताय आणि ते जे कोण विरुद्ध पार्टीला मदत करताय त्यांना आम्ही बघून घेऊ असं बोलताय तुम्ही, पण हे चुकीचं आहे. तुम्ही कशासाठी देताय? म्हणजे ही योजना तुम्ही दिली बरोबर आहे, पण तुम पुढं निवडणूक आहे या उद्देशानं म्हणजे एक प्रकारची तुम्ही एक लाजच दिली आणि हे तुम्ही साध्य करून दाखवलं की आम्ही बघून घेऊ, महाविकास आघाडीकडून जे जे कोण मतदान करतंय त्यांना आम्ही बघून घेऊ. ह्या यांच्या वाक् वाक्यावरूनच काय लक्षात येत आहे की तुम्ही धमकी देताय एक प्रकारे महिलांना. मग महिलांनी घाबरायचं काय ह्या धमकीला? नाही घाबरणार महिला, ह्या घाबरणार नाहीत, कारण की सामान्य नागरिकांचा हक्कच आहे की ज्यांना कुणी म्हणजे राजकीय नेत्यांनी किंवा म्हणजे राष्ट्रपती असू दे, पंतप्रधान असू दे, हे जे योजना राबवतात त्याचा लाभ घेणं हा जनतेचा सर्वसिद्ध अधिकार आहे आणि तोच जनता ही मिळवणारच आहे. आणि त्यामुळं तुम्ही धमकी देऊ नका महिलांना, जे ती स्वतः ठरवणार आहेत आपण म्हणजे काय करावं किंवा काय करू नये हे स्वतः महिला किंवा पुरुष असू देत ते स्वतः ठरवणार आहेत.
आणि ते सरकारच्या तिजोरीतूनच आहेत ना.
तुम्ही धमकी देऊन त्यांना घाबरवू नका. ठीक आहे,
त्यांनी जे स्टेटमेंट दिलं त्यानंतर त्यांनी परत पुन्हा एकदा आपलं स्पष्टीकरण दिलं की मला तसा काय उद्देश नव्हता. पण तुम्ही जर भाषण भेटत असेल तर तुम्हाला काय वाटतं, धमकी होती काय, काय स्पष्टीकरण होतं?
एक प्रकारची ती धमकीच आहे. म्हणजे तुम्ही बघून घेऊ बघून घेऊ आपण कशा आहे ना म्हणतोय, बघून घ्या. तुम्ही का तसं तुम्ही प्रतिक्रिया नंतर का दिली? कारण की ह्यावर काही मुद्दे आले, म्हणजे सामान्य जनतेच्या महिलांच्या तक्रारी आल्या, महिला काही घाबरल्या आणि त्या घाबरल्यामुळे की नाही मुद्दे जे पुढे आले त्यामुळेच तुम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया केल्या.
ताई या समोर एकदा, तुम्हाला पंधराशे रुपये मिळालेत ना? बोला, पंधराशे रुपये तुम्हाला मिळालेत काय?
मिळालेत.
काय त्याचा म्हणजे तुमच्या संसारात फायदा किंवा काय तुम्हाला त्याचा काय इफेक्ट वाटतो?
मिळालेत, पण महागाई वाढवून ठेवली नाही.
बर, मग काय वाटतं, योजना सक्सेस झाली किंवा नाही?
सक्सेस आम्हाला नको आहे, महागाई कमी करायला पाहिजे असं पाहिजे.
मग आता महाविकास आघाडीनं तीन हजार रुपये देतो म्हणून सांगितले,
मग
मग चाल मग मग ते व्यवस्थित होणार काय?
होणार की होणार.
माझं नाव संगीता सुभाष वडगावकर. मी मुदाळ हुतात्मा स्वामी वारके सूतगिरणीमध्ये एक ऑफिसला ॲडमिन स्टाफ म्हणून काम करते. आमच्यासोबत जवळजवळ दीडशे महिलांना आम्ही रोजगार दिलेला आहे आणि त्यांचे संसार उभे केलेले आहेत. त्या सगळ्यांच्या संसारामुळं, त्यांच्या सगळ्यामुळं त्या सगळ्यांचं मत असं आहे की यावेळेला आमच्या साहेबांनाच निवडून देऊन आम्ही हे करणार आहे, त्यांना आम्ही सपोर्ट करणार आहे, असं सगळ्या आमच्या महिलांचं हे मत झालेलं आहे.
म्हणजे अ, लाडकी बहीण योजनेपेक्षा असं काहीतरी रोजगार निर्मिती व्हायला.
हो, लाडक्या बहिणीचं कसं आहे, लाडक्या बहीण योजना दिली आहे त्यांनी, पण पंधराशे रुपये दिलेत, पण बाकीच्या गोष्टींचे जे भाव वाढले ते आता सगळ्यांना कळायला लागले. त्यामध्ये ते आम्हाला पैसे देण्यापेक्षा आम्हाला रोजगार द्या, जेणेकरून आमचे रोजगार चालू होऊन आमच्या रोजीरोटी चालू होईल, असं सगळ्या महिलांचं मत आहे.
अच्छा,
म्हणून मग त्या सगळ्यांचं मत आमच्या साहेबांनाच आहे.
साहेब निवडून आल्यानंतर काहीतरी असा आणखीन रोजगार निर्मिती करतील असा विश्वास आहे?
आहे, शंभर टक्के विश्वास आहे. जिथं इथं मुदाळसारख्या माळावरती त्यांनी जर सूतगिरण उभा राहून महिलांना जर रोजगार दिला आहे तर अजूनही ते करू शकतात, अजून महिलांना करू शकतात असा विश्वास आहे त्यांना. म्हणूनच त्यांचं सगळ्यांचं मत आमच्या साहेबांनाच आहे.
बरं, तुमची
माझं नाव मेघा नरके आहे. मी सुतगिरणीत वायडिंगला काम करते. अ, साहेबांनी कसं आहे, गोरगरिबांचं संसार उभं केलेत आणि कसं आहे, पंधराशे रुपये हे आम्हाला महिन्याला भेटतील त्यांचं नाही असं नाही, पण कायमची भाकरी आम्हाला साहेबांनी दिली आहे. कारण आम्ही त्यातनं आमच्या मुलांचं शिक्षण करू शकतोय. कुठलंही काही आर्थिक अडचण आली ते आम्ही भागवू शकतो, कारण महिन्याच्या महिन्याला आमचं पगार तटत नाहीत. ते सगळं साहेबांच्यामुळंच आहे. आणि आता सांगायचा मुद्दा कसा आहे, साहेबांच्यामुळंच आमचं हे सगळं चाललं आहे. दवाखान्यासकट सगळं साहेबांच्यामुळंच आहे. आम्हाला ई एस I जे कट होतोय ते सगळ्या लेडीजला कुणाची काय लाभ मिळतोय, सगळ्याशनी लाभ मिळतोय.
म्हणजे कुटुंबात कोणाला काही जर असेल तर त्या ई एस I मार्फत त्या कुटुंबाचा आर्थिक भार उचलला जातोय.
आणि
त्या योजनेतून त्या महिलांच्या पगारातून जे पैसे कट होतात त्यातून त्यांना ते आरोग्यासाठी म्हणून त्यांना एक योजना आहे ई एस आयची, ती त्यांना लागू होते त्या पगारामार्फत.
माझे नाव शुभांगी बाजीराव सावंत आहे. मी हुतात्मा स्वामीमध्ये वायडिंग विभागमध्ये काम करते. वायडिंग विभागला काम करते. बहीण लाडकी योजनेमध्ये महाराष्ट्र शासनाने पंधराशे रुपये आम्हाला दिले, जरूर मान्य आहे. पंधराशे रुपयामध्ये जर आमचा महिना चालला तर के पी साहेबांनी आम्हाला पंधरा हजार रुपये स- देऊन दर महिन्याला काम क- करून आमचे संसार जे सक्षम बनवलेले आहेत ते पंधराशे रुपयामध्ये काम होत नाही आहे सर का. आणि साहेबांनी जे आम्हाला म्हणजे आर्थिक गोरगरीब म- महिलांना आर्थिक सक्षम, म्हणजे आता आपला भारत देश पुरु पुरुषप्रधान आहे, लेडीजला पुरुषांच्या बरोबर काम करायची जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल आधी साहेबांचे आम्ही आभार मानतो आणि साहेबांनाच विजय करणार असे आमच्या सगळ्या सुतगिरणीच्या महिलांच्या तर्फे आम्ही ठाम निश्चय केला आणि साहेबांच्या पाठीमागे आहे.
साधारण तुमच्या त्या सुतगिरणीचा जर विचार केला तर किती महिला एकंदरीत काम?
आमच्या सुतगिरणीच्या महिला दीडशे काम करतात. हम्म.
दीडशे म्हणजे एक दीडशे कुटुंब.
रोजच्या दीडशे दीडशे कुटुंब साहेबांनी उभा केलेले
दीडशे कुटुंब लेडीज आहेत, सा- का- उभा आहेत,
हा, म्हणजे त्यांच्यावर दीडशे कुटुंब अवलंबून.
तर अवलंबून आहेत.
त्यांच्या अवलंब हा साहेबांच्यावर.
या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन एक ताई आहेत. एकंदरीत या योजनेविषयी तुमचं मत काय?
मला माझं असं मत आहे की जी लाडकी बहीण योजना जी चालू केली ती तुम्ही निवडणुकीच्या आधीच का चालू केली? की तुम्ही ही महिलांना एक प्रकारची लाचच दिली. ह्याच्या क- जी कागदपत्रे पूर्ण करताना जे काही अटी जे तुम्ही ठेवताय ते कागदपत्रे पूर्ण करताना आमच्या महिलांना किती वेळ घालवावा लागतो, कुठे कुठे भटकावं लागतं. काही ठिकाणी त्यांना सर्व्हर डाऊन होतो, काही ठिकाणी काहीतरी दुसऱ्या काहीतरी अडचणी निघतात. त्यामुळे ही कागदपत्रे तुमची लवकर काही पूर्ण होत नाहीत आणि त्याचा कालावधी पण आधी थोडाच दिवसाच दिला जातो, नंतर वाढवला जातो. त्यामुळे महिलांची खूपच अडचण होऊन जाते. आणि त्यामुळे तुम्ही ही योजना जी दिलीत ह्या योजनेपेक्षा जर तुम्ही महिलांना एक सक्षम होण्यासाठी जर योजना दिली असती तर आम्हाला त्यासाठी म्हणजे खूपच आ- आनंद वाटला असता की एकदा एखादा रोजगार जर मिळवण्यासाठी जर तुम्ही एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या म- रोजगार निर्मिती जर केली असती तर ते देखील आम्हाला आनंद वाटला असता. पंधराशे रुपये जर जर तुम्ही देऊन जर तुम्ही महागाई वाढवली, आज एक महिला शेतामध्ये शंभर रुपयासाठी राबते, पण त्या शंभर रुपयामध्ये तुम्हाला बाजारात जीवनावश्यक वस्तू कुठलीही येत नाही. आज एक किलो तेल येत नाही, एक किलो डाळ येत नाही. त्यामुळे तुम्ही हे योजना देऊन महिलांची फसवणूक करू नका. हे मला महिला फसणार नाहीत. तुम्ही कुठल्या लाडकी बहीण म्हणताय आणि तुम्ही आम्हाला धमक्या देताय, हे चालणार नाही. महिला ऐकून घेणार नाहीत. आम्हाला अधिकार आहे की आम्ही कोणाला मतदान करायचं आणि आम्हाला अ, तिथेच आम्ही मतदान करणार आहे. ठीक आहे.
एकंदरीत या सर्व महिलांच्या आपण प्रतिक्रिया बघितल्या तर या योजनेविषयी जर थोडक्यात जर पार्श्वभूमी बघायला झाली तर मध्य प्रदेशमध्ये निवडणुकांच्या तोंडावरच त्या मध्य प्रदेशमधील सरकारनं ही लाडली बहन योजना ॲक्टिव्ह केली होती आणि त्याचा त्यांना थोडासा परिणाम जाणवला आणि त्यांचं अनुसरण, त्यांचं अनुकरण या महाराष्ट्र शासनानं केल्याचं दिसून आलं. महायुती शासनानं निवडणुकांच्या अगोदर या योजनेची सुरुवात केली, पण सुरुवातीच्या ज्या अडीअडचणी होत्या त्यामुळे झालेल्या महिला ज्या महिला नाराज झाल्या, त्यानंतर पुन्हा एकदा आतापर्यंतची जी वादग्रस्त वक्तव्य बघितली तर अजूनही महिला नाखुश असल्याचं दिसून येते. आणि या महिलांची जर महिलांची जर उपस्थिती बघितली तर ते जे ज्यांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडीच्या प्रचारात दिसाल तर आमचे फोटो काढा, यांची नावे घ्या, त्यांची व्यवस्था करू, त्याचा पण यांच्यावर काय परिणाम फारसा दिसत नाही आहे आणि ते चॅलेंज या राधानगरीतल्या कोल्हापुरातल्या महिलांनी स्वीकारले दिसून येते. पण एक मात्र लक्षात घ्या की साधारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर दोन अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ होत मिळाला होता, लाभार्थी होते. त्यांचा फायदा ह्या अशा वादग्रस्त वक्तव्यानं यांच्या महायुतीला कितपत होणार ही मात्र शंकास्पद आहे. अशाच अपडेट्स पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.